भोसे अपघातातील जखमी तरुणांची भेट घेऊन सुमनताई खाडे यांनी विचारपूस केली, औषधोपचार तसेच सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. भोसेकडून SANGLI जिल्हा क्रीडा संकुलकडे पोलीस भरतीच्या सरावासाठी दोन दुचाकी वाहनावरून येणाऱ्या चौघा तरुणांना भरधाव मागून येणाऱ्या पिकअप वाहनाने धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडलेली आहे. या अपघातामध्ये एक तरुण जागीच ठार तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. शिरीष अमसिद्ध खंबाळे वयवर्षे एकवीस राहणार भोसे हा तरुण जागीच ठार झालेला असून तरुणाचे नाव विश्वजित विजय मोहिते वयवर्षे चोवीस, प्रथमेश उत्तम हराळे वयवर्षे चोवीस दोघे राहणार भोसे, प्रज्वल साळुंके वयवर्षे चोवीस राहणार कसबे डिग्रज अशी गंभीर जखमी झालेल्या तरुणांची नावे आहेत. या अपघाताची माहिती पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ मिरज शासकीय रुग्णालय येथे संपर्क करून जखमी तरुणांवर योग्य ते तात्काळ उपचार करण्याचे आदेश दिलेले आहेत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, भाजप मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख काकासाहेब धामणे, अजिंक्य हंबर, राज कबाडे यांच्यासह भोसे गावातील भाजप पदाधिकारी यांनी मिरज शासकीय रुग्णालय येथे जखमी तरुणांची भेट घेऊन प्रकृतीची विचारपूस केली. जखमी तरुणांना लागणारा औषध उपचार तसेच सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन सौ सुमन खाडे यांनी दिलेलं आहे.
व्यायामासाठी जात असणाऱ्या दोन मोटरसायकलींचा आणि एक पिकअपचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ठिकाणी एक मुलगा जागीच खलास झाला आणि तिघांना या ठिकाणी दोन सिव्हिलला आणखीन एक शहाकडे ॲडमिट करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी त्या दोन्ही पेशंटचं विचारपूस खाडे वहिनींनी आम्ही सर्वांनी केलंय आणि डॉक्टरांना त्या पद्धतीनं जे काय करायला लागेल ते सगळ्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. त्यांना जे कमी पडेल ते सगळं मदत करण्याची खाडे वहिनींनी त्यांना आश्वासन दिलं.
त्या तयारीसाठी निघ- निघालेली मुलं यांचा अपघात झाला आणि त्यामध्ये चार मुलं होती, दोन मुलं, तीन मुलं खूप सिरियस आहेत आणि एक मुलगा ऑन the spot गेला. तरी त्यांना मदत करायची ही भाऊंकडून आम्ही गाव ग्वाही घेतो आणि त्यांना जी मदत लागेल ती आमचे सर्व कार्यकर्ते, भोशाचे सर्व कार्यकर्ते यांनी घेतलेली आहे. जी मदत लागेल ती आम्ही त्यांना क- करू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.